ते कुठं आहे आम्हाला माहीत नाही मंत्री महोदय कुठं आहे हे ते माहीत नाही तर ते शोधतोय आता कुठं आहे तिथे तुम्हाला पोलिसांनी रोखलाय नेमकं काय का सांगितलेलं आहे ते बोलत होते सिन्नरला या म्हणून आम्ही तिथून बोललोय तुमच्या याच्यावर मला वाटतं रेकॉर्ड वर पण आहे आणि ते सांगितलं सिन्नरवर या आम्ही सिन्नरला आलो तर पोलीस म्हणतात ते इकडे नाही ते शहरातच आहे तर असं म्हणजे मंत्र्यांनी असं करू नये पण पोलिसांनी काय म्हटलेलं आहे तुम्हाला पोलिसांनी म्हटलंय का ते सिन्नरला नाही तर तुम्ही इकडे जाऊ नका ते नाशिकला आहे ते म्हणतात मंत्री म्हणतात आम्ही सिन्नरला आहे पोलीस म्हणतात आम्ही नाशिकला आहे मंत्री साहेब आहे हॅलो अहो माणिकराव तुम्ही सांगितलं सिन्नरला आहे मग आम्ही तुम्हाला म्हटलं आम्ही सिन्नरला येतो आणि ह्या पोलिसांनी आम्हाला अडवलं कारण नसताना नाही मानिकराव मानिकराव लक्ष मानिकराव तुम्ही लक्षात या मानिकराव माझं तर ऐका एक मिनिट तुम्ही काय सांगितलं तिथं आम्ही तुमच्या घरासमोर बसलो तुम्ही म्हणा सिन्नरला आहे भैरवनाथाची यात्रा सुरू आहे कोणतं गाव आहे ते पार शाह गावला मग आम्ही शाळा म्हटलं चला आम्ही सगळे निवडक कार्यकर्ते आलो आपण तुम्हाला तुम्ही म्हणा या भेटाल आम्ही निघालो आता म्हणतात तुम्ही सिन्नरला आणि नाशिकला आहे असा आमच्या सोबत मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या मला जावं लागतंय आणि मी माझ्याबरोबर काही बंदोबस्त काही नसतो आणि मी काय करतो मला काही मी तसा एकदम साधा माणूस आहे त्याच्यामुळे पोलिसांना मी काय फार इन्फॉर्मेशन देतो आणि मग फिरतो असं काही नाही मला काही भीती वाटत नाही कोणाची किंवा मी कोणाचं वाईट केलेलं नाहीये त्यामुळे मी नाही आता आम्ही बोल प्रॉब्लेम आमचा घुमजाव झाला ना तुम्हाला आहे तुम्ही या सगळ्या आणि फक्त आता एकदा कन्फर्म करा म्हणजे पोलिसांना आम्हाला अडून ठेवलेला आहे मराठला तारखेला दुपारी एक वाजता तुम्हाला माझा तुम्हाला पत्र घेऊन भेटायला येईल आणि त्यावेळेस तुमचे संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांना पण भेटायला येईल आणि तुम्ही सत्तार ग्रह मुंबईला या मुंबईला मी तुमच्याशी सविस्तर चर्चा करतो आणि राज्य सरकारकडे माझी बात ठीक आहे ठीक आहे सिन्नरला नाही आहे ना आता मी सिन्नरलाच आहे पण मी ग्रामीण भागामध्ये बरोबर ठीक आहे दहा गावांमध्ये यात्रा असतात ठीक आहे ठीक आहे तेवढं मला समजून घ्या हा आता झालं फक्त शोध का आता काय म्हणते तुम्ही असं का करताय बघ तो तो विषय नाही बरं का साहेब क्लियर झालं का तुम्हाला आता आता क्लिअर झालं का तुमचं आता सिन्नरला आहे क्लिअर झालं का नाही तुम्ही घ्या साहेब त्यांनी आता सतरा तारखेला मीटिंग घ्यायचं सांगितलं सतरा तारखेला एक वाजता मीटिंग घेऊ त्यांच्यावर विश्वास ठेवू ते कृषी मंत्री आहे आमचं नेतृत्व त्यांनाच करावं लागणार आहे सरकारच्या दप्तरी त्यांनी जर केलं नाही तर पुन्हा येऊ ना आम्ही ते भैरवनाथाच्या दर्शनाला आम्ही त्यांच्या दर्शनाला येऊ बोलतात नाही हे पोलिसवाले म्हणतात नाही आहे आणि मानेकरा म्हणतात सिन्नरला आहे पण पोलिसवाले म्हणतात का नाशिकला आहे तर आता पोलिसांना हे माहीत नाही का मंत्री कुठे आहे मुळात आता म्हणजे आमचा प्रश्न झाला ना महाराष्ट्रात असं कधी होत नाही म्हणजे मिसिंग मंत्री झाले असं झालं ना ते म्हणजे मंत्री मिसिंग म्हणजे त्यांचा माणिकरावचं ते म्हणतात पोलिसवाले काय म्हणतात तिथं ते माणिकराव तुम्हाला नाशिकला आहे पण ते पोलिसवाले म्हणतात ते शिन्नरला नाही आहे माणिकराव म्हणते मी शिन्नरला आहे तर आता आम्ही मोठं अडचणीत पडलो आहे काय करावं म्हणजे आता ते एक तारखेला सतरा तारखेला एक वाजता मीटिंग घेणार आहे तेव्हा आम्ही भेटू पण आता आम्ही थोडं सिन्नरच्या रेस्ट हाऊसला थांबतो थोडं हे हाईट आहे म्हणजे आम्ही चक्काजाम केला नाही पोलिसांनी आमचा चक्काजाम केला आणि ह्या सगळ्यांचा चक्काजाम आता हा गुन्हा पोलिसांवर झाला पाहिजे का आता आम्ही जर अडवलं असतं तर गुन्हा गुन्हावर दाखल झाला असता पण आता हा पोलिसांनी आमचा चक्काजाम केलाय म्हणजे हे पण हाईट आहे आंदोलनातली म्हणजे पोलिसांची हाईट आहे का आम्ही आम्ही गाडीत बसलो होतो म्हटलं पोलिस इतक्या वेगानं समोर का जाते यांनी हे दोन ट्रक अडून ठेवले आम्ही गेलो नाही पाहिजे म्हणून <laughs> आणि आम्ही म्हटलं आम्ही माणिकरावांना भेटायला चाललो ते मानिकराव माणिकराव इथं नाही ते आता ते कुठं आहे ते तुम्ही शोधा आम्ही शोधतो एकूणच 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 भाऊ शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन होतं शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणं अपेक्षित आहे कृषी मंत्री साधी भेट देखील आपली घ्यायला तयार नाहीत ना कृषी मंत्र्यांनी फोनवर संपर्क साधला त्यांच्या आम्ही आम्ही कर्जमाफीचा मुद्दा सोडणार नाही मी सांगतोय सरकारला सळो की पळो करून ठेवू आम्ही ही सुरुवात आहे अधिक सगळे लोक घेऊन संघटित करून सरकारनं देवेंद्रजीनं एक तर शब्द द्यायला नाही पाहिजे होता आता माणिकरावनं पुन्हा शब्द दिलेला आहे का मी तुमच्या मागण्याची सहमत आहे आणि तुमचा मुद्दा मी रेटून धरणार तुम्ही ते सगळं ऐकलेलं आहे आणि एक तारखेला त्यांनी मिटिंग ठेवली आहे तर ठीक आहे एकदा कृषी मंत्र्याचं एवढं ऐकून आपण हे आंदोलन तुमचं स्थगित झालं म्हणायचं आता हे पोलिस काय म्हणते आम्हाला जाऊ देते काय त्यांनी आंदोलन सुरू केलंय बरं आमचं थांबलं होतंय पण त्यांनी सुरू आता तो हा प्रश्न तुम्ही त्यांना पाहिजे तर म्हणजे त्यांनी भेटायला पाहिजे होतं आमच्या अपेक्षा त्याच होत्या का माणिकराव येऊन भेटून समजून घ्यायला पाहिजे होतं पण आता ते भेटल्याने त्यांनी सांगितलं मी भैरवनाथाच्या आता देवधर्माच्या कार्यक्रमात आम्हाला नाही म्हणता येत नाही ना तुम्हाला माहित आहे का धर्माच्या आणि देवाच्या आडवा आलं तर मोठं प्रश्न येतं आणि त्याच्यामुळे आम्ही पण जास्त आता त्याला काय म्हणते हट्ट नाही करू शकत देवासमोर कुठे दरबारी त्यांना दर्शन झालं पाहिजे भैरवनाथाचं म्हणजे मग आम्हाला चांगलं दर्शन होईल एवढ्याच अपेक्षा आहे आता ते, ते पोलिसांवर आहे ना आता पोलिस काय म्हणते काय आम्हाला त्यांना विचारा ना पोलिस गेले का त्यांनी जाऊ दिलं तर मग नाही तर आम्ही इथंच थांबू त्यांनी जाऊ दिलं ते कुठे आहे ते माहीत नाही ते पण आपण पोलिसांनी सोडलं तर आपण सिग्नल जाऊन भेट घेणार आहोत हा भेटा आता भेटायला ना